तर नमस्कार मा मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता आपण आहे ना बोरीच्या बागामध्ये आलेलो आहे आणि
आपलं नाव सांग लागलं
तुम्ही बघू शकता घोणस जातीला साप आणि सगळेजण लक्ष ठेवून होते बोरीच्या बागामध्ये. काकांना ते आपल्या सागर काटेकर यांनी फोन केला होता. काम चालू असताना त्यांनी बघितलं आहे घोणसला. आता थंडीचे दिवस चालू आहे, थंडीच्या दिवसामध्ये जास्त प्रमाणात घोणस जातीचे साप जास्त प्रमाणात निघतात. ते भैया पण इकडे लक्ष ठेवून होते. आपण त्या सापाला व्यवस्थितपणे पकडू आणि परवाच्या दिशेने सोडून देऊ. बाकीची माहिती नंतर देऊ, आपण एकदा त्याला पकडून घेऊ.
वेगळाच साप दिसतोय आज तर.
त्या झाला बारीक पाय कसा बारीक होतो लगेच.
हो ना, बारीक दगड ए लक्षात दोन दगड पाहतो का रे?
तेव्हा फुगवतो पडवतो बाय.
हा बघ कसं भारी झाला पाहतो.
तेच पाहतो, दगडच नाही ना.
अरे यायचं जाईल मग खालतून. एक काढा दगड आहे पाय.
हे कडाला पाय ना गबळ लांब लांब कोणत्या काय करा.
भरणी आणली ती बरं झालं असतं.
महाराज चिडले काय?
बरणीमध्ये पॅक करावं लागले. रानात त्यांनी गेले, वस्तीवरून बरणी पण आणली. थंडीच्या दिवसामध्ये जास्त प्रमाणात हा साप निघायला लाग निघतो असतो, कारण की थंडीच्या दिवसामध्ये मीटिंग पिरियड या सापाची असते. पण पकडलेलं आहे त्याला, व्यवस्थित पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ.
ते बोलले त्याला.
आणि आपण प्रत्येक शेतकरी बांधवांना सांगत असतो तर थंडीच्या आता या दिवसामध्ये शेतीमध्ये काम करताना थोडं काळजीपूर्वक काम करा, जेणेकरून असे सरपटणारे प्राणी असणार, त्याच्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारची इजा पोहोचणार नाही.
कालचा सुद्धा धरला असते.
हम्म.
आले मला सांगितलं नाही त्याच बाहेर माहिती लगेच फोन केला. काल ते वरती लोक होता काळं करायला.
काळा नाही पिवळं होतं ते दाणे.
बापू.
पकडलेलं आहे. काही वेळात परवानची दिसेल लक्षात.
व्याकरण बसून दिलं चांगलं.
तर अशी यांची आता भयभीत दूर झालेली आहे. काम करताना बोरीचा बाग आहे, बागामध्ये आपण सुखरूपरीतीने भोवना जातीच्या सापाला पकडलेलं आहे. आणि बरं भरपूर आपल्याला ताण दिला, काय पिशवीमध्ये जायना. असे काही साप आढळले तर जवळ सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवा जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. तर मित्रांनो, बागातून सुखरूप बाहेर आलेलो आपण आणि प्रत्येक शेतकरी बांधवाला आपली विनंती, आपण सांगतच असतो, काम करताना थोडं काळजीपूर्वक काम करत जा, जेणेकरून सर्पदंश होणार नाही. सर्पदंश व्हायचे जास्त प्रमाण जास्त शेतीच्या भागामध्येच होतात. काम करताना न कळत अपघातीत पाय पडला सापावर तेव्हा दंश होतो. तर काय असे साप आढळले तर बिनधास्त फोन करत जा.